33 मावळ लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना सर्वच सामाजिक स्तरातून भरघोस पाठिंबा मिळत आहे. मावळ लोकसभा मतदारसंघासह संपूर्ण रायगड जिल्ह्यात कामगार क्षेत्रातील एक नावाजलेली संघटना म्हणून स्वर्गवासी श्याम म्हात्रे संस्थापक असलेली श्रमिक कामगार संघटना काम करत आहे. या संघटनेचे नेतृत्व श्याम म्हात्रे यांची कन्या श्रुती श्याम म्हात्रे करीत आहेत. शुक्रवारी या संघटनांनी 33 मावळ लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना कामगार मेळावा आयोजित करून जाहीर पाठिंबा दर्शविला. यावेळी राष्ट्रवादीचे युवा अध्यक्ष mehboob shaikh यांनी उपस्थित राहून नरेंद्र मोदींच्या शैलीतच त्यांचा समाचार घेतला. न खाऊंगा न खाने दूंगा बोलणाऱ्या नरेंद्र मोदींवर एक उदाहरणार्थ शायरी सुनावताना त्यांनी सांगितले की, वो तो चले थे तवायफों के कोठे बंद करने, वो तो चले थे तवायफों के कोठे बंद करने, लेकिन सिक्कों की खनक सुनकर खुद मुजरा कर बैठे. यानंतर त्यांनी मोदींच्या 2014 सालीच्या भाषणाची देखील जनतेला आठवण करून देताना मोदींच्या भाषणाच्या देशवासियांना किती यातना होत असतील याची त्यांच्याच आवाजात नक्कल करून आठवण करून दिली.
आज आपण ह्या कामगार मेळाव्यानिमित्त आपल्या सर्वांना दिवंगत कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब यांच्या सर्व संघटनांची एक पुन्हा एकदा आठवण या ठिकाणी करून देण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने साहेबांनी कुठचीही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी न काढता तळागाळातील कामगारांना, शेवटच्या घटकापर्यंतच्या कामगारांच्या अशा ह्या संघटना काढल्या, ज्या संघटना त्यांच्या उद्धारासाठी काढल्या, ज्या संघटना त्यांच्या न्याय हक्कासाठी काढल्या. या अशा सर्व संघटनांचं नेतृत्व मला फार अभिमान आहे की ह्या सर्वांनी फार विश्वासाने माझ्याकडे 5 वर्षापूर्वी सोपवलं. आणि सांगायला देखील आनंद आहे की ह्या 5 वर्षाचा खडतर प्रवास हा तुम्ही आज पाहिला असेल की लोकांनी त्यावेळी टाकलेला विश्वास हा आजपर्यंत माझ्यावरती अबाधित आहे. अगदी एखाद्या छोट्याशा कॉलवर देखील ही मंडळी एकत्र येतात. त्याचं कारणच असं आहे की श्याम म्हात्रे साहेबांनी जे वटवृक्ष या ठिकाणी लावलंय त्याचीच ही पायमुळं आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल की रोज बाजार असेल, या ठिकाणी आपण पाहिलं असेल कामगार संघटना असतील, या ठिकाणी आपण पाहिलं असेल घरेलू कामगार संघटना असतील, रिक्षा चालक असतील, इमारत बांधकाम संघटना असतील, ओबीसीचा वर्ग असेल, या ठिकाणी जवळजवळ 17 ते 18 संघटनाचे प्रतिनिधी, फक्त प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. आणि आपण जर पाहिलं तर पनवेल, उरण, कर्जत, खालापूर, खोपोली अगदी माथेरानपर्यंत म्हात्रे साहेबांचं हे जाळं संपूर्ण रायगडमध्ये पसरलेलं आहे. आणि विविध क्षेत्रातल्या मच्छीमारांचे प्रश्न सोडवत असताना, BMTC कामगारांचे प्रश्न सोडवत असताना महाराष्ट्रातील सुद्धा हजारो कामगार वर्ग या ठिकाणी जोडलेले आहेत. आणि अशा सर्वांनी महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा स्वीकृतपणे निर्णय घेतला आणि त्यांनी तो माझ्याकडे प्रस्ताव ठेवला की ताई, आपल्या संघटनेचा आपण या ठिकाणी पाठिंबा दर्शवला पाहिजे, आमचे प्रश्न आम्हाला उपलब्ध करून देता आले पाहिजेत. खऱ्या अर्थाने म्हात्रे साहेबांच्या निवासस्थानी किंवा शाळेवरती उमेदवारांनी येऊन भेट द्यावी, कारण का आपण पाहिलंच आहे की श्याम म्हात्रे साहेब म्हटलं तर स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचे कार्यातले वारसदार आणि ते खऱ्या अर्थाने वारसदार असल्यामुळे त्यांची व्हिजिट, परंतु मी त्यांना सांगितलं माझा परिवार हा कामगार आहे, त्यामुळे माझ्या परिवाराला भेट देण्यापेक्षा माझ्या कामगारांना भेट द्या, त्यांचे प्रश्न ऐका. आणि त्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी सर्व नेते उपस्थित राहिले आणि आम्ही सर्वांनी निर्धार केलेला आहे की इथले श्रीरंग कसे बेरंग होतील आणि अशा पद्धतीमध्ये इथे कशा पद्धतीमध्ये संजोग वाघेरे पाटील साहेब या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येतील. आणि आम्हाला 100% विश्वास आहे की या ठिकाणी संजोग वाघेरे पाटील यांच्या हातात जी विश्वासाची मशाल आहे ती आम्ही दगदगती ठेवून ती आम्ही पेटवणार म्हणजे पेटवणारच.
या मावळ लोकसभेला 10 वर्ष आपण एक खासदार निवडून दिला, श्रीरंग बारणे नावाचा. त्या श्रीरंगाचे रंग आपण मागच्या 10 वर्षात बघितले, काय काय रंग त्यांनी दाखवले. एकदा निवडून आले की ते परत इथं येत नाही. ते आपल्या सगळ्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही. ही निवडणूक संजोग भाऊ वाघेरेंना का निवडून द्यायचंय, तर या देशाची लोकशाही ही धोक्यात आहे. हे फक्त भाषणात बोलायपुरतं नाही, तर यांचे एक कॅबिनेट मंत्री हेगडे नावाचे जाहीर सांगतात की आम्हाला 400 पार जायचंय. का जायचंय? तर आम्हाला या देशाचं संविधान बदलायचंय. बाळाराम पाटील साहेब, माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला एका गोष्टीचा रास्त अभिमान आहे की माझा जन्म हा भारत देशात झाला, कारण इथं सगळ्या जाती धर्माचे जगातल्या पाठीवर एकमेव देश असा आहे ज्या देशात सगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदतात. इथं आमचा हिंदू धर्म भगवद्गीतेप्रमाणे चालतो, इथं आमचा मुस्लिम धर्म कुराणाप्रमाणे चालतो, इथं आमचा ख्रिश्चन धर्म बायबल प्रमाणे चालतो, पण माझा भारत देश हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधानावर चालतो. आज ह्या लोकांना सत्तेची एवढी मस्ती आली की हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायला निघाले. ज्या संविधानानं टाटा, बिर्ला, अदानी, अंबानीला एका मताचा अधिकार आणि माझ्या झोपडीत राहणाऱ्या कामगाराला देखील एका मताचा अधिकार ज्या महामानवाने दिला, त्या महामानवाचं संविधान बदलायला ते निघाले. म्हणून मित्रांनो, आपल्याला या निवडणुकीत जागरूक होऊन मतदान करण्याची आवश्यकता आहे. यानंतर जर परत भारतीय जनता पार्टी सत्तेवर आली तर मी भाषणाचा मुद्दा म्हणून सांगत नाही, तुम्हाला पुढच्या विधानसभेला आणि लोकसभेला परत मतदान करायची गरज भासणार नाही. कारण तुम्ही बघताय, महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात का? जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यात का? ही मित्रांनो लिटमस टेस्ट भारतीय जनता पार्टी घेते की जर आपण निवडणुका घेतल्या नाही तर लोक त्याच्यामध्ये काय रिएक्ट करणार आहे. आणि आता त्यांचं फेब्रुवारी महिन्यात राज्यसभेमध्ये त्यांचं बहुमत आलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये एक तरतूद आहे की लोकसभेची 10 वर्ष सत्ता असती, 10 वर्षाच्या नंतर त्यांच्या राज्यसभेत बहुमत येतं. मागच्या फेब्रुवारीत ह्यांना राज्यसभेत बहुमत मिळाले, आतापर्यंत ह्यांना बहुमत नव्हतं. आता जर ह्यांना बहुमत मिळालं तर जसे कामगार कायदे केले तसं उद्या संविधान बदलायला ही लोक मागे पुढे बघणार नाही. मोदी साहेबांनी गुजरातला सोन्याची लंका करावी आमचं काय म्हणणं नाही, पण आमच्या महाराष्ट्राचं का चोरताय? म्हणजे गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा.
आज महाराष्ट्राला लुटलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतीला लुटलं आणि आज हे सुरतीचे दोन रंग आणि बिल्ला हे महाराष्ट्र लुटतायत आणि उद्धव साहेबांकडून आणि पवार साहेबांकडून गेलेले गद्दार हे खाली मान घालून त्या ठिकाणी बघताय. मोदी साहेबांचं 2014ला भाषण ऐकलं, परत त्या बाबाची मन की बात मी कधी ऐकली नाही. पण 2014ला आमच्या बीडमध्ये मोदी साहेबांची सभा होती. देशाचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार काय बोलणार आहेत आपण ऐकलं पाहिजे म्हणून त्या सभेचा आवाज आमच्या राजीव गांधी गार्डनपर्यंत येत होता. तिथं एका चहाच्या हॉटेलला आम्ही चहा प्यायला बसलो आणि त्या चहाच्या हॉटेलच्या शेजारी काही फ्रूटचे गाडे होते. त्यात एक बागवानचा केळीचा गाडा होता. तो बागवान संजय भाऊ किती हुशार होता हे मला आज कळतंय, कारण मला मोदी साहेबांचाही आवाज ऐकायला यायचा आणि त्या केळीवाल्या बागवानचाही मला आवाज ऐकायला यायचा. मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, भाई और बहनों, 2014 में अगर भारतीय जनता पार्टी की सरकार बनती है और मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो मैं विदेश में जाऊंगा, काला धन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यूं ही मुफ्त में 15-15 लाख रुपए डाल दूंगा. इकडून बागवान म्हणायचा, घ्या केळं. परत मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, मित्रों, 75 रुपए लीटर का पेट्रोल 35 रुपए लीटर में मिलना चाहिए क्या नहीं मिलना चाहिए? 64 रुपए लीटर का डीजल 30 रुपए लीटर में मिलना चाहिए क्या नहीं मिलना चाहिए? 350 रुपए का रसोई गैस बहन जी 150 रुपए में मिलना चाहिए क्या नहीं मिलना चाहिए? इकडून बागवान म्हणता, क्या केलं? मोदी साहेब म्हणायचे, अगर मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो हर साल मेरे युवा भाइयों के लिए 2 करोड रोजगार दूंगा. बागवान म्हणायचा, क्या केलं? आता मला खरं सांगा, 10 वर्षांनी देवाची शपथ घेऊन सांगा, तुम्हाला पण वाटतं का नाही मोदी साहेबांनी आपल्याला दिले काय? पण या सगळ्या गोष्टीहून तुमचं माझं लक्ष विचलित करायचं म्हणून निवडणूक आली का हिंदू मुस्लिमचे एखादी दंगल घडवायचा प्रयत्न होईल, भारत पाकिस्तानचं युद्ध, मंदिर मस्जिदीचा मुद्दा. आता देशाच्या पंतप्रधानांनी जे आश्वासन दिले त्याच्यावर बाळाराम पाटील साहेब त्यांनी बोललं पाहिजे. 4 दिवसापूर्वी देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं पाहिजे महागाई किती कमी झाली, बेरोजगारी किती कमी झाली. हे न बोलता ते सांगतायत की मुस्लिम समाजाचे लोक हे जास्त आपण जन्माला येत आहेत. अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहेत.
तुम्ही हे काय बोलताय? तुम्ही देशाच्या विकासावर बोला, महागाईवर बोला, बेरोजगारीवर बोला. तुम्ही हम दो हमारे दोचा कायदा आला तेव्हापासून सगळ्याला दोनच अपत्य आहेत. पण तुम्ही दिशाभूल करायचा प्रयत्न करताय. पण मोदी साहेब, तुमच्या वडिलाला सहा अपत्य आहेत, त्यातले तुम्ही 3 नंबरचे अपत्य आहेत. तुम्ही विकासावर बोला. जे लोक जातीमध्ये राजकारण करतात त्यांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो, ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो, ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है, पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना अजान से है, ना भजन से है. मेरे नींद को दिक्कत ना अजान से है, ना भजन से है. मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते हुए किसान से. आज ही देशाची निवडणूक कशासाठी आहे? सीमेवर जवान मरतायत, शेतकरी आत्महत्या करतायत, त्यासाठी ही निवडणूक आहे. एक संघटनेत काम केलेला माणूस आहे आणि हा तुम्हाला कुठेही अवेलेबल होणार आहे. श्रीरंगासारखे रंग ते दाखवणार नाही. एकदा निवडून आले तर ते कुठेही गायब होणार नाही. जसं बाळाराम पाटील साहेब तुम्हाला कधीही भेटतात, तसं संजोग भाऊ वाघेरे देखील तुम्हाला कधीही भेटणार आहे. म्हणून उद्याची लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला मशाल या चिन्हासमोरून बटन दाबायचंय. आणि आपण प्रचार किती चांगला केला याच्यापेक्षा 13 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत आपण कसं मशालीसमोर मतदान करून घेतलं हे महत्वाचं आहे. कारण आज महाराष्ट्रातले सगळे पक्ष चोरले जात आहेत. आज महाराष्ट्रात हुकुमशाही आणायचा प्रयत्न केला जातोय. सगळ्यांना धमकवलं जात आहे, सगळ्याला ईडी ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणारे आज सगळे भ्रष्टाचारी लोक त्यांच्या पक्षात घेऊन पार मंत्री करून टाकले. आणि जो त्यांच्या पक्षात जाणार नाही, मग तो संजय राऊत साहेबासारखा असेल किंवा अनिल देशमुख साहेबासारखा असेल, त्याला जेलमध्ये घातलं जातं. आणि 71,000 कोटीचा सिंचन घोटाळा करणारे अजितदादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री होतात. घोटाळे करणारे सुनील तटकरे हे त्यांच्या खासदारकीचे उमेदवार होतात. सगळे भुजबळ साहेब, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल हे सगळे घोटाळे करणारे लोक पावन झाले. खरं तर हे म्हणले होते ना खाऊंगा ना खाने दूंगा, पण आता ह्यांची अवस्था अशी झाली, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, मगर सिक्कों की छनक देखकर खुद ही मुजरा कर बैठे. अशी अवस्था भारतीय जनता पार्टीची झाली. सगळे भ्रष्टाचारी आज त्यांनी घेतले. म्हणून ह्या लोकांना धडा शिकवायसाठी मित्रांनो, आपला मतदानात जसं आपण लग्नाला, यात्रेला गावाकडे जातो किंवा गावाकडचा माणूस आपल्याकडे येतो, तसं ही लोकशाहीचं लग्न आहे, लोकशाहीची यात्रा आहे. म्हणून कुणीही मतदानापासून वंचित राहू नका. मतदानाचा दिवस हा सुट्टीचा दिवस समजू नका. तर मतदानाचा दिवस, या 2024च्या मतदानाचा दिवस हा लोकशाही वाचवण्याचा दिवस आहे. म्हणून सगळ्यांनी मतदान करा एवढीच आपल्याला विनंती करतो.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.